सध्याच्या काळामध्ये जेव्हा दर वर्षा 2 वर्षांनी आपण रिलेशनशिप्स, लग्न तुटताना बघतो, अगदी म्हणजे भीती वाटते समोरच्या व्यक्तीला की तुझी गर्लफ्रेंड कशी की तुझी बायको कशी विचारायला की we not together anymore, असं उत्तर इतकं कॅज्युअली ऐकायला मिळतं. सो रिलेशनशिप्स इतके, आता आमच्या लग्नाला 38 वर्ष झाली, तर अशी लग्न टिकणं हे आत्ताच्या दिवसात फार दुर्मिळ आहे. आणि त्या अशा पिरियडमध्ये जेव्हा अमित आणि शिवानीची एकमेकांच्या बरोबरची कमिटमेंट मी बघते, तेव्हा वाटतं की नाही, विवाह संस्थेला अजून खूप खूप काळ अशीच राहणार आहे आपल्या समाजामध्ये, की दोघं जणही एकमेकांशी खूप कमिटेड आहेत. आणखीन अमित तर काय, मी त्याला माझा मुलगाच मानते. स्वामी समर्थांचा, आमच्या दोघंही आम्ही स्वामी समर्थांच्या कुटुंबातले असल्यामुळे जास्त अमितबद्दल कदाचित मला वाटत असेल, पण अतिशय सज्जन, अतिशय गोड आणि अतिशय मनाने निर्मळ असा मुलगा आहे आणि खूप ऑनेस्ट असा मुलगा आहे. त्याला बायकोही तशी शिवानीसारखी मिळाली की ती तितकीच त्याच्यासारखीच अतिशय गोड आहे. आणि शेवटी मला असं वाटतं कुठेतरी काहीतरी तुम्हाला आध्यात्मिक पाठबळ असल्याशिवाय तुम्ही नाही टिकाव धरू शकत सध्याच्या जगामध्ये, आणि ते आध्यात्मिक पाठबळ दोघांच्याही पाठीशी आहे. आणि माझ्या त्या दोघांना खूप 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 शुभेच्छा. Thank you.